Hello, good afternoon, new day new place. आज आपण जातोय कोयोटे हिल्स रिजनल पार्कला. एक छोटीशी हाईक आहे बे एरियामध्ये. मी तुम्हाला मॅपवरती आज दाखवेल एक्झॅक्टली बे एरिया कोणत्या एरियाला म्हणतात कॅलिफोर्नियामध्ये. आणि अम, आपण ती शॉर्ट हाईक करूयात आणि एक सनसेटही बघणार आहोत आज. So let's go.
So आज आपण बघू बे एरिया कुठे आहे. पहिले तर कोयोटे हिल्स रिजनल पार्क हा एरिया जो आपण आहे आज जिथे गेलो तो आहे. आणि बे एरिया हा पॅसिफिक ओशन आहे आणि हा जो एरिया आहे याला बे एरिया असं म्हणतात. सो जे समुद्राचं पाणी आतमध्ये आलं आहे त्याला बे असं म्हणतात आणि त्याच्या अराउंड सगळ्या सिटीज आहेत.
आता क्लाउड दिसतात त्यावरनं थोडंसं डायसी वाटतं सनसेट दिसेल की नाही, पण प्रफुल म्हणतोय की अराउंड सनसेट टाइम ते सगळं क्लिअर होणार आहे, ऍटलीस्ट वेदर फोरकास्ट नुसार. तर आता सध्या सीनिक राऊट चालू आहे, मी तुम्हाला दाखवतोय. आणि आपण आता चार मिनिटात ऑलमोस्ट पोहोचून पण जाऊ. घरापासून हार्डली टेन फिफ्टीन मिनिट्सच्या डिस्टन्स वरती आहे आणि which is good. So let me show you, hold on. So last time ज्यावेळेस मी आणि प्रफुल इथे आलेलो त्यावेळेस माझी हालत जाम खराब झाली. खूप पाऊस पडलेला आणि पूर्ण चिखल झालेला. पावसाळ्यातच आलेलो आम्ही ऍक्च्युली इथे आणि अम, खूप जास्त स्टीप हाईक होती. तर आता आम्ही इथे परमिट घेतोय आतमध्ये जाण्यासाठी. एक पार्किंग परमिट घ्यावं लागतं एंट्रीला. हा.
मस्त थंड वातावरण आहे आज. आज आपण तर सनसेट पाहायला जाऊयात, पण इथे लोक फोटोशूटसाठी पण येत आहेत. भरपूर लोक इथे छोट्या मुलांचे फोटोशूट वगैरे करायला येतात. आता हा चढ आपल्याला वरती चढून जायचा आहे. ऑन the way असे व्ह्यूज आहेत आपल्याला आता बाय the trail. So हे जे कोयोटे हिल्स रिजनल पार्क आहे हे टोटल एक हजार दोनशे सहासष्ट एकरमध्ये आहे. हे इकडे जायचं आहे की तिकडे?
राईट साईडला जाऊयात. तर इथे एक चांगली गोष्ट अशी आहे की इथे मल्टिपल ट्रेल्स आहेत आणि आपण कोणतीही ट्रेल आपल्यानुसार सिलेक्ट करू शकतो, easy, tough, depending on us. आणि मोस्टली इथे सगळ्या वेदरमध्ये लोक असतात, म्हणजे basically spring, summer, fall, throughout the year this is like a very good place to hike all the time. लोक सायकलिंगसाठी पण येतात, जॉगिंगसाठी पण येतात. सो ओव्हरऑल लाईक नेहमी लाईक क्राऊड असतं इथे. सो प्रफुल जिथे बोर्ड दाखवतो तिथे आपल्याला आता ट्रेक करत जायचं आहे. फोटोमध्ये, ते व्हिडिओमध्ये खूप लांब दिसत आहे, but it was pretty close. Me zoom करून दाखवतीये. So on the right side आपण जिथे लोक दिसतील आपल्याला, हां, तिथे आपल्याला सनसेट पाहायला जायचं आहे. सो आज आपला एक इश्यू झाला, आमचा माईकच मध्ये बंद पडला. So half of the video जे आम्ही घेतलेत, ज्याच्यामध्ये आम्ही बोलतोय, त्यामध्ये ऑडिओ नव्हता. सो मला व्हॉइस ओव्हर करावं लागलंय. I hope you don't mind. I hope तुम्ही हा फॉर्मॅट पण व्लॉगिंगचा एन्जॉय कराल. We are almost close to the sunset now. आत्ता जस्ट थोडंसं वर गेलं की आपल्याला सनसेट दिसणार आहे.
On the way आम्हाला हे टर्कीज दिसले. Usually the only thing I know about turkeys is की thanks गिविंगला यू एसमध्ये हे कुक केले जातात. जसं आपण चिकन बनवतो तसे हे लोक ह्या टर्कीजला बनवतात thanks गिविंगच्या डिनरसाठी किंवा लंचसाठी. आणि किती मोठे आहेत ते, they are almost three times of a hen. आणि इथूनच आम्हाला वरती असे हरिण दिसले. तर तो व्ह्यू एकदम ब्युटिफुल होता because of sunset. त्या साईडचा अंधार आणि त्यांचा लिटरली ते शॅडो लाईक दिसत आहेत. So they look really pretty. Just असं वरती जाताना आम्हाला हे खूप सारे वाईल्ड फ्लावर्स दिसले पुन्हा. हे सीझनल असतात, I think every rainy season around येतात आणि प्रत्येक सीझनसोबत वेगवेगळे फ्लावर्स येत राहतात, युजली स्प्रिंगमध्ये आणि मग नंतर समरमध्ये. आणि थोडंसं वरती अजून फायनली आपण आपल्या सनसेट पॉईंटला आलो आहे आणि just look at this view. थंड होतं खूप, वारा होता आणि खूप जास्त. प्रफुल्ल आणखी पुढे जायची इच्छा होती, so we started walking further ahead. आणि हा आपला सनसेटचा time lapse. It was a beautiful view for sure. So sunset पाहिलं आम्ही आणि छान वाटला. So it was about time to go back. जेवढं चाललं तेवढं पुन्हा रिटर्न चालायचं होतं. होपफुली तुम्हाला हा व्लॉग आवडेल आणि पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच भेटूयात. बाय.
आम्हाला खाली जाताना हा पक्षी पुन्हा दिसला आणि तो कसं मान हलवत होता, आम्हाला ते खूप आवडलं पाहायला. या बर्डचं नाव ग्रेट इग्रेट म्हणून आहे आणि मी फर्स्ट टाइम पाहिलं. Actually I haven't seen this before and it look really phenomenal. खूप ग्रेशियसली चालत होता आणि तो आय मी जो आधी व्हिडिओ टाकला त्यात तुम्हाला दिसलाच असेल तो चालताना. सो भेटूयात लवकर पुढच्या व्लॉगमध्ये. होपफुली तुम्हाला हा व्लॉग आवडेल. सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा प्लीज. चलो, बाय.